तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे बारा जानेवारी आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या आपल्याला वातावरणामध्ये थोडाफार बदल झालेला पाहायला मिळत असेल आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता मोठा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे की राज्यामध्ये आता पावसाची शक्यता राहणार की नाही, पाऊस येणार का, असा प्रश्न जे आहे शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेला आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत की राज्यामध्ये आता पावसाचे वातावरण कधी राहणार आहे व सध्या आपला राज्यामध्ये पुढील हवामान कसे राहील, तर याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता सध्या आपलं जे आहे वाज्य राज्यामध्ये सकाळपासून ते जवळजवळ सकाळच्या दरम्यान थोडीफार थंडी जाणवत आहे आणि रात्रीच्याला सुद्धा आपलं जे आहे दुपारच्या नंतर ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे आणि रात्रीच्याला थोडाफार काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, असेच वातावरण आपलं जे आहे वीस तारखेपर्यंत राहणार आहे. वीस जानेवारीपर्यंत राज्यामध्ये असेच वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे सकाळच्या दरम्यान आपल्याला थोडीफार थंडी जाणवेल आणि त्यानंतर दुपारच्या नंतर जे आहे दुपारपासून ते रात्रीपर्यंत राज्यातील काही भागामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आणि काही भागामध्ये आपलं ढगाळ वातावरण राहील. तर असा जे आहे हवामान आपल्याला पुढील चार ते पाच दिवस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आजपासूनच म्हणजे आजसुद्धा आपल्याला तसेच वातावरण राहणार आहे आणि उद्याच्याला सुद्धा आपल्याला तसेसुद्धा तसेच वातावरण पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये आता जे पावसाचे वातावरण आपल्याला जवळजवळ पंचवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये कुठेही पाऊस पडणार म्हणजे पावसाची जोरदार शक्यता कुठेही पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त वीस तारखेपर्यंत राज्यातील जे आहे पावसाच म्हणजे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, एकवीस तारखेपासून ते राज्यामध्ये पुन्हा एकदा थंडीला वास वाढ सुरुवात होईल. एकवीस ते पंचवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये थंडी जाणवेल आणि त्यानंतर जे आहे पंचवीस तारखेच्या नंतर राज्यातील काही भागामध्ये आपल्याला अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये आता पुढील चार ते पाच दिवस फक्त ढगाळ वातावरण राहील आणि फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आजसुद्धा तुमच्या भागामध्ये कसे वातावरण आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये पाऊस पडला का ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जो अंदाज या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी देत आहोत की राज्यातील ब बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जे आहे शेतकऱ्यांना वाटत आहे की राज्यामध्ये सध्या आपल्याला जे वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांच्या ढगाळ वातावरण आपल्याला जाणवत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं का पिकाला वगैरे काही धोका वगैरे राहणार नाही. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुढील चार ते पाच दिवस का राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फार का मोठा पाऊस पडणार नाही आणि शक्यतो कुठेतरी पडला तर फक्त थोडाफार हलका तरी म्हणजे म्हणजे थोडाफार पाऊस पडणार आहे, थोडाफार तो बी रात्रीच्या दरम्यान राहील आणि सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल आणि सकाळच्या दरम्यान फक्त थंडी जाणवेल. आणि या या चार ते पाच दिवसामध्ये म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो वीस तारखेपर्यंत राज्यामध्ये आपल्याला जे आहे राज्यामध्ये फक्त थंडीमध्ये जे आपला कमतरता आपल्या ठिकाणी पाहायला मिळेल. थंडीमध्ये थंडी आपल्याला जे आहे कमी होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये आता पुढील चार ते पाच पाच दिवस जे आहे राज्यामध्ये थंडी कमी होईल आणि ढगाळ वातावरण असल्यामुळे जे आहे थंड थंडी जाणवणार नाही. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यातील तुमचे काय जी शेतीची कामे असेल ते तुमची शेतीची कामे करत राहा, कारण की राज्यामध्ये काय आपले पावसाची शक्यता अजिबात राहणार नाही. राज्यामध्ये कुठेही पाऊस पडणार नाही. हा देखील अंदाज जे आहे शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी जे आहे आमचाच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो आज आहे बारा जानेवारी आणि उद्याच्याला आहे तेरा जानेवारी. आणि शेतकरी मित्रांनो आज जसे वातावरण आपल्याला पाहायला मिळालेलं आहे उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. उद्या तेरा जानेवारीला तेरा जानेवारीला उद्या सकाळच्या दरम्यान थंडी जाणवेल. उद्या सकाळपासून ते बारा वाजेपर्यंत जे आहे थंडी जाणवेल आणि त्यानंतर दुपारी बाराच्या नंतर ते रात्रीपर्यंत राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. असेच वातावरण आपल्याला जे आहे वीस तारखेपर्यंत राहणार आहे. आणि याबद्दलसुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो हवामान अभ्यासक पंजाब डख यांनीसुद्धा जे आहे या ठिकाणी अंदाज दिलेला आहे. त्यांनीसुद्धा राज्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की राज्यामध्ये सध्या पावसाची शक्यता कुठेही पाहायला मिळणार नाही. राज्यामध्ये फक्त जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला राहणार आहे. यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो तर सर्व शेतकऱ्यांनी जे आहे हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा आणि या ठिकाणी अंदाज आपण शेतकऱ्यांना दिलेला आहे. तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो हां त्यानंतर जे आहे चौदा जानेवारीला चौदा जानेवारीला संक्रांत आहे आणि संक्रांतीपासून ते जवळजवळ राज्यामध्ये वीस तारखेपर्यंत एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता कुठेही पाहायला मिळणार नाही. राज्यातील हवामान जे आहे आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. राज्यामध्ये पावसाची शक्यता कुठेही पाहायला मिळणार नाही. तर धुके वगैरे आपल्याला पाहायला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुमच्या भागातील अंदाज देखील आम्हाला नक् नक्की सांगा आणि तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या काय पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. राज्यामध्ये फक्त आणि फक्त ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पुढील चार ते पाच दिवस आपल्याला तर राहणार आहे आणि वीस तारखेच्या नंतर राज्यातील पुन्हा एकदा थंडीला सुरुवात होईल. तर हा अंदाज या ठिकाणी शेतकऱ्यांना.